आपल्या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाच्या बंधाऱ्याचे कामं मी मंजूर करून आणले आणि दहा कोटी रुपयाचे अजून त्याच्यामध्ये आपले सुनील चव्हाण साहेब जे सचिव आपल्या भागातले झाले त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये दहा कोटी रुपयाचे म्हणजे जवळजवळ एकशे दहा कोटी रुपयाचे बंधाऱ्याचे कामं आपल्या सगळ्या मतदारसंघामध्ये आता चालू आहेत. काही चालू आहेत, काहीची उद्घाटनं व्हायची आहेत, काही पूर्णत्वास गेले. काय झालं मध्ये मराठा आरक्षणाच्या याच्यामुळं थोडंसं अडचणी होत्या, म्हणून कामं न थांबवता मी सांगितलं कामं चालू करा, आपण उद्घाटनानंतर करू, पण काम टायमामध्ये पूर्ण झालं पाहिजे. मला वाटतं डोंगरगंजचं काम संपतही आलं आणि हे सुद्धा कर्डिले साहेब लवकरात लवकर, कारण ह्या नदीला पाणी जास्त असते, काकडे साहेब हे सुद्धा लवकर उरकलं पाहिजे. एक ते दीड महिन्याच्या आत आपल्याला ते काम पूर्ण झालं पाहिजे आणि काम करत असताना काम क्वालिटीचं झालं पाहिजे. मी काय केलं, थोडं कार्यकर्त्याला राग येईल याच्यामध्ये, पण मी जे बंधारे आहेत ते रेग्युलर गुत्तेदाराकडे ते बंधारे दिले. आपलं ते काम नाही, आपल्यापाशी त्याचे त्याचे मशीन लागते, बाकीचे सगळे सेंटरिंगवाले चांगले लागते. जर सेंटरिंग जर व्यवस्थित नाही झालं आणि जर गेटच नाही बसलं त्याला तर एवढा मोठा बंधारा करून त्याचा काही उपयोग होत नाही. मी माझ्या गावातलं सुद्धा बंधाऱ्याचं काम मी स्वतः केलं नाही, केलं का याच्यामध्ये? आणि आत्ता सुद्धा एक मंजूर आहे ते सुद्धा आम्ही करणार नाही, ते सुद्धा कर्डिले साहेब मी त्यांना म्हणलं की बुवा तुम्ही करून घ्या, कारण ह्या सगळी यंत्रणा यांच्यापाशी असतील, यंत्रणा असल्यानंतर काम चांगलं झालं पाहिजे. नाही तर एवढे दोन कोट दीड कोट दोन कोट रुपये शासनाचे घालायचे आणि पाणी नाही आणायचं, त्याचा काहीच फायदा आपल्याला होत नाही. म्हणून रेग्युलर गुत्तेदारांनी जर हे कामं केले, कारण हे आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. हे काय रस्ता आहे का म्हणून उखाडला, खड्डे पडले तरी हरकत नाही, आपण कसंही जाऊ. मी डांबराचं काम आणि याचे कामं, कशाचे बंधाऱ्याचे कामं, हे आग्रहाने रेग्युलर गुत्तेदाराकडे दिले पाहिजेत, ह्या मताचा मी आहे. ठीक आहे, खडी मातीचे कामं आपण कार्यकर्त्यांनी केले हरकत नाही, पण ह्या कामामध्ये आता काही बांधाऱ्याची परिस्थिती अशी झालेली आहे की वर खाली झालंय बारीक आणि वर असं ते पियरच फाकलाय, आता त्याला गेटच कसं बसेल मला सांगा. म्हणजे जुन्या काळामध्ये असे बरेचसे आणि बरेच बांधारे आपल्या तालुक्यात असे आहेत की ज्याचा गेटच बसवले नाहीत. असे किती आहेत मला वाटतं तीस का पस्तीस बांधारे असे आहेत की ज्याचे गेटच बसवले नाही. मग शासनाचा निधी आणायचा, शासनाचा निधी जर खर्चायचा आणि त्याचा उपयोग कोणालाच व्हायचा नाही, कोणतरी आमसारख्यानी एखाद्याने ते खाऊन जायचं. तर हे न होता मी गावकऱ्यांना सुद्धा इथं सांगेल की तुम्ही स्वतः त्याच्यावर लक्ष द्या. कुठं कमी पडलं तर मला फोन करा, की बंधाऱ्याचं वाटलं कुठं क्वालिटी जर बिघाड वाटला तर फोन करा. मी आत्ताच काकडे साहेबांकडून माहिती घेतली, तीन मीटर हाईटचा हा बंधारा आहे. तीन मीटर म्हणजे खालचं मला वाटतं अर्धा मीटर याच्यामध्ये येईल, कशामध्ये ते बांधकाममध्ये येत आहे, आणि वर अडीच मीटर म्हणजे तीन मीटर उंचीचं पाणी आपल्याला याच्यात साचणार आहे. मी त्यांच्याकडून माहिती घेतली तर जवळजवळ एक किलोमीटरच्या आसपासचं पाऊण ते एक किलोमीटरचं पाणी त्याच्यामध्ये साचणार आहे.
चांगल्या चांगल्या साईट जर बंधाऱ्याच्या माझ्या डोक्यामध्ये जो विषय येतो, चोबानिमगावचा तलाव आहे, चोबानिमगावच्या खाली तर नदी जवळजवळ याच्यापर्यंत शिनापर्यंत पॅक झाली, त्याच्यात काही बंधारे जे दगडी आहेत ते आपल्याला डिसमेंटल करून त्याच्यामध्ये त्याला सिमेंट कॉन्क्रीटमध्ये रूपांतर करावं लागेल. पण त्याच्यावरचं मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला मागं सांगितलं की शिरीच्या तिथल्या बंधाऱ्याचं एक रिपेअर केलं तर चांगलं राहील. कड्याच्या तिथं वरती एक बंधारा मंजूर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर कड्याच्या वरचा जो येतो तो ऑटोमॅटिक गेटचा तो एक बंधारा येतोय. त्याच्यावरती डोंगरगाच्या तिथं मधी एक बंधारा आता मंजूर झालेला आहे, तो एक बंधारा तिथं होतोय. त्याच्यानंतर आता जर एक साईड बसत असली तर ती एक, दादेगावच्या वरच्या बाजूला जर एखादी साईड बसत असली ती. त्याच्यानंतर आला दादेगावचा तलाव, दादेगावच्या तलावाच्या नंतर आपण घाटापिंपरी तिथं एक बंधारा मोजलाय, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण देवळालीच्या तिथं खाली त्या मैंद वस्तीच्या तिथं एक बंधारा मोजलाय, त्याच्यावरती परत देवळालीचा दुसरा बंधारा मोजलाय. म्हणजे माझं म्हणणं असं आहे की कड्यापासून किंवा खालून शिनाला जिथं आपण मिळतो, शिनापासून जर समजा देवळालीपर्यंत सगळ्या नदीपात्रामध्ये जर पाणी राहिलं तर निश्चित प्रमाणात शेतकऱ्याला कुठलंही पाणी कमी पडणार नाही. तर ह्या पद्धतीने आणि ठराविकच आपल्या इकडे ह्या मोठ्या नद्या आहेत, एक पलीकडून शिना आहे ना आपली इकडे, त्याच्यानंतर दिवनिमगावला सुद्धा आता एक बंधारा आपण दिवनिमगावला त्याचं उद्घाटन आता राहिलंय, आजच करायचं होतं पण काही अडचणीमुळे दिव दिवनिमगावच राहिलंय. दिवनिमगावचा सुद्धा बंधारा आपल्याला करायचा आहे की जेणेकरून नदी पात्रामध्ये जर पाणी साचलं तर त्या बाजूच्या दोन दोन किलोमीटर पर्यंतच्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो. आता माझ्याच गावातली एक साईट राहिली होती, ती मला वाटतं आत्ता तालुक्यात सगळ्यात जास्त पाणी साचणारी ती साईट आहे आणि ती तशीच राहिली होती का तर balasaheb ajbe त्या गावात जन्मला होता म्हणून ती कशामुळे ठेवली होती मला काय माहित नाही, पण तिचं इस्टिमेट मी करायचो, ते इस्टिमेट तिथे दाखल केलं तात्या की त्याचे कागद गायब व्हायचे, ते होऊनच दिलं नाही. आणि आम्ही शेवट देवाने माझ्या हातात दिलं, माझ्या हाताने ती साईट आता झाली. पावणे दोन किलोमीटरचं पाणी तिथं जातंय आणि आसपासच्या तिथून केळसांगवी समजा पाच सहा किलोमीटर आहे, केळसांगवीच्या शेतकऱ्यांचं सुद्धा मला बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की त्या बंधाऱ्यामुळं आम्हाला सुद्धा तिकडे फरक पडायला लागला. म्हणजे इथं बंधारा झाला म्हणून आसपासच्या शेतकऱ्याला फायदा होईल असं नाही, इथून चार चार पाच पाच किलोमीटर पर्यंत त्याचं फक्त त्याचं लक्ष आपण दिलं पाहिजे. त्याचं गेट टाकणं, गेट काढणं, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सगळ्या आसपासच्या शेतकऱ्यांनी केल्या. आता अलीकडे गेट चोरीचं एक प्रमाण एक वाढलंय बघा, आता परत याचं नांदूरचे परत गेट चोरीला गेले, तर ते सुद्धा थोडंसं लक्ष द्या त्याच्यामध्ये काय आहे. हे एक रॅकेटच आहे गेट चोरीचं, एफ आय आर नुसतं करून नाही हो, नेमकं त्याची माहिती काढावं लागेल आपल्याला की ते त्याच्या सीसीटीव्ही मध्ये त्या गाडीचं हे आणलंय, तर त्याची थोडी मी पोलीसला पण बोलतो. तर काय होतंय असं रस्त्यावर जर बंधारे रस्त्याच्या कडेला असले, धृडीचे माग गेट गेले, आपण पलीकडे सुद्धा नांदूरला आता बंधारे मंजूर केलेत. म्हणजे या मतदारसंघामध्ये जिथं जिथं बंधारे बसतील इथले सुद्धा साईट ज्या लोकांनी आता सांगितलं ते हे करून घ्या. साईट शक्यतो एकदम टॉप लेवलची उंची घ्यायची, कारण परत त्याच्यावर काही करता येत नाही. एकदा का बंधारा झाला की तिथं परत काही करता येत नाही, ती साईट खराब नाही झाली पाहिजे. तो एक विषय. दुसरा सबस्टेशनच्या बाबतीतला जो विषय तुम्ही इथं मला मांडला, सबस्टेशनचं मी मागच आर डी एस एसमध्ये आपलं पारोडीचं आणि दादेगावचं सबस्टेशन आपल्या तालुक्यातलं टाकलेलं आहे. लवकर मला वाटतं आत्ता मुंबईला गेल्यानंतर मी पाहणार आहे, त्याचं मंजुरी आत्ता आपल्याला आणायची आणि ते सबस्टेशनचं सुद्धा काम आपल्याला लवकर चालू करायचं आहे. दुसरं कॅनलच्या बाबतीतलं आपल्याला कॅनलचं सुद्धा काय होतंय, कॅनलला पाणी सोडलं की इथं बांधालांच्या वस्तीपाशी ते सगळं पाणी खाली उपळतंय आणि तिथं खडक असल्यामुळं म्हणजे माझं असं मत आहे की इथून जास्त नाही पण हे तुमचा फाटा क्रॉस करून पुढे जाईपर्यंत जर कॅनलला जर लाईनिंग जर केली आपण, तशीच लाईनिंग आपण पाच ठिकाणी सुचवलेली आहे. पलीकडे मेखरीच्या कॅनलला सुचवलेली आहे, त्याच्यानंतर रुटी प्रकल्पाला सुचवलेली की दोन दोन पाच पाच किलोमीटर जर लाईनिंग त्याला झाली तर पाणी वायाला जाणार नाही आणि पाणी वायाला न जाता आणि ह्या शेतीचं सुद्धा नुकसान होणार नाही. इथं नेमकं पावसाळ्यात आपल्याला कधी जर पाणी सोडायची जर पाळी आली किंवा ह्याच्यामध्ये हे सगळे रानं उपलते, त्याच्यामुळे तेही होणं गरजेचं आहे. तर त्याही बाबतीत मी प्रयत्नात आहे. आणि आता फुलाचा विषय जो निंबाळकर तुम्ही सांगितला त्याही बाबतीत आपण त्या त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालून हे करू. पण हे जे कामं आपल्या भागामध्ये जे आलेत त्याच्याकडे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं, कारण आपल्या पिढ्यानपिढ्याचा याच्यामध्ये फायदा आहे. लक्षात घ्या, हे जर झालं तर बंद पडलेल्या विहिरी, आता माझी एक जुनी विहीर कधीची आमच्या आजोबा पंजोबाच्या हातची असेल, त्याची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवली, तर ती जास्त नाही, एक दहा पंधरा फुटच, दहा बारा फूट गाळा असेल तिचा. त्या विहिरीवर आता सुद्धा पाणी उपसत नाही. म्हणजे बंधाऱ्याचा फायदा एवढा होतोय की आसपासच्याच नाही, एक एक किलोमीटर दोन दोन किलोमीटरच्या पर्यंतच्या विहिरींना त्याचा फायदा होतोय. नंतर नदीमधला गाळ काढायचं, सरपंच समजा नाम फाउंडेशनच्या याच्यामधून जर आपण समजा नदी नदी खोलीकरणाचं केलं तर तोही फायदा मोठ्या प्रमाणात होतोय, कारण आपल्या नद्यामध्ये गाळाचं प्रमाण झाल्यामुळं खाली पाणी पर्क्युलेट व्हायला अडचण येते. त्याच्यामुळं काही प्रमाणात आपण जर ते काढलं, निवळ वाळू म्हणूनच नाही पण काही प्रमाणात जर काढलं, तो गाळ जर त्याच्यामध्ये साचलेला जर निघाला तर पर्क्युलेशनचं प्रमाणही त्याच्यामध्ये वाढतंय. त्याच्यामुळे ह्या सुद्धा बाबीकडं येत्या काळामध्ये तर ग्रामपंचायतचा विषय, ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांनी मिळून नाम फाउंडेशनवाल्याकडे आपण शिफारस करू. पण जेवढं जास्त पाणी साठल, कारण नदीचं खोलीकरणही होणं गरजेचं आहे, ह्या नदी पात्रामध्ये जर सगळं पाणी मी म्हणल्याप्रमाणे जर झालं तर निश्चितच आपल्या भागामध्ये त्याचा फायदा होईल. यंदा आपल्या भागामध्ये अतिशय कमी पाऊस झाला आहे, दादेगाव तलावामध्ये अजिबात पाणी इथं आलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या भागात काही भागात पाऊस झाला आणि काही भागात झाला नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला पाणी टंचाईला सामोरं जाण्याची आत्ता परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्याही बाबतीत कुठं टँकर लागतील, काही अडचणी येतील, त्याच्यामध्ये जे काही असेल ते लक्ष घालून आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि इतरही जे काही मागण्या आपल्याला आपल्या भागामधल्या असतील ते माझ्यापर्यंत फक्त पोहोचल्या पाहिजेत. आमदार ह्या नात्याने मी शब्द आपल्याला देतो की राहिलेले जे बंधारे आहेत ते सुद्धा पूर्ण करण्याचा मी शब्द देतो. सबस्टेशनचं सुद्धा आर डी एस एस मध्ये मी टाकलंय, बहुतेक मी आता मुंबईला गेल्यानंतर टाकसांचे साहेबाकडे ती चौकशी करून त्याचं मंजूर झालं असलं तर लगेच तुम्हाला ते माहिती होईल. ते सुद्धा काम आपण लवकर चालू करायचंय. सबस्टेशन सुद्धा इथं आणि पारोडीला दोन ठिकाणी होणं गरजेचं.